Ambernath मध्ये वाहतूक विभागानं गटारीच्या दिवशी दारू पिऊन गाड्या चालवणाऱ्यांची झिंग चांगलीच उतरवली आहे. वाहतूक पोलिसांनी दीडशे जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल दहा लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. वाहतूक विभागाकडून जून महिन्यापासूनच ड्रिंक अँड ड्राईव्ह विरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेत दोन महिने जोरदार कारवाई करण्यात आली. दारू पिऊन गाड्या चालवणाऱ्या दीडशे जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल दहा लाख साठ हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. तसंच परमिट संपलेल्या एकशे सतरा वाहनांवर कारवाई करत त्यांच्याकडून एक लाख साठ हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याची माहिती Ambernath वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक विजय पुराणिक यांनी दिली आहे.
माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जून व जुलै महिन्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या लोकांवर विशेष कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे पन्नास लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकी दहा दहा हजार रुपयेप्रमाणे कोर्टात त्यांना फाईन असा दहा लाख साठ हजाराचा फाईन कोर्टाने व त्याच्याकडनं वसूल केलेला आहे. तसेच जी लोकं दारू पिऊन वाहन चालवतात त्यांचा ते स्वतःचा अपघात त्यांचा स्वतःचा होऊ शकतो, तसेच त्यांच्यामुळे दुसऱ्याच्याही जीवास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे की दारू पिऊन वाहन चालवू नका, त्याच्यामुळे आपल्या जीवितास व दुसऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की आपण दारू पिऊन वाहन चालवू नये. ज्यांच्याकडे प परमिट लॅप्स झालेले आहेत अशा गाड्यांवर सुद्धा सहासष्ट एकशे ब्याण्णव कारवाई करण्यात आलेली आहे. जवळजवळ जून जुलैमध्ये एकशे सतरा गाड्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडनं प्रत्येकी दहा हजारप्रमाणे एक लाख साठ हजार रुपये सोळा लोकांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. बाकीच्या चौतीस लोकांना कोर्टात पाठवून कोर्टाने त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात आलेला आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.